आली बघा इकडं. काय करायचं ते तर हन तर काम होत नाही या. हा, जनावराला तिघा तिघांनी हिंडायची बारी येते या. चटणी करायला मला सोडलं आणून, म्हणलं सोडा मला, म्हणलं करू द्या चटणी तरी. ऑर्डर यायला लागल्या त्या बका बका वर तर. आणि पुन्हा अजून मावी पुनिमा आली आहे, धुणं पाणी काढायचं आहे. रोज मला मी आता इथंच येणार आहे म्हणून तिकडं करू देत नाही बिचारी. किती दिवस झालं घाणा चाललाय, आता आणि पुन्हा आणि आता आणि पुन्हा सामान आणून टाकलं तर ही घाणा जळून पडत तकडंच. कंच्या कंच्या गोष्टीची काळजी तर करावी. चटणी करून घेते बघा. आज कांदा चिराय घातल्या तर या. आता कांदा एवढा झाला, एवढाच पाल काढून ठेवलंय. पुरी होत्या दिदी मोना शाळेत ना शनिवारच्या आलेल्या. म्हणलं मला पालं काढू लागा, पुरीनी पालं काढू लागितलंय. म्हणलं मग आता चिरून घेते. दिदीला म्हणलं कॅमेरा पकड बाया, म्हणलं माझं. ह्यांना लावलं या मस्त शर्ट राखू लागायला. वारा बी बका सुटलं इथं बघा. आले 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 माझा एक अंक झाला, ही साफसफाई करणार. येत नाही लेंदी लेंदी इकडे म्हणल्यावर आता इथं घाण होणारच की. काय करायचं, ऐकत नाही बिचारीला. किती गोड बोलून सांगितलं, समजून सांगितलं. काल मी म्हणलं होईल कस तरी म्हणलं, पण तुझ्यापाशी मोकळं बसून तर चालतंय का? हा, मी गेली इकडे जनावराकडे यायचं उठून म्हणलं का आली माझ्या माग माग अजून त्या मिस्त्री, अय मिस्त्री करत आली. काय करायचं? काय टाकतीयस तिकडं? कांदा दिला लांब टाक तिकडं. लांब टाक. दीदी माझी मदत करू लागते बघा. खोबरं बिबरं तुकडं हे करू लागते. मनानं गुडानं बी लागितलं बरं का पालं काढून, पण त्यांना एवढं काही जमत नाही. डबल कुटाणा होतंय आपल्याला, पुन्हा एक एक राहिलेलं काढावं लागतंय, असं होतंय या. आणि काय करायचं, टुकूरला टेन्शन दिलं या ताईनं आमच्या. वैताग घेऊन गेलाय, मला तर नको वाटायला लागलं. काळजी कंच्या कंच्या गोष्टीची करावी माणसानं आणि काय करावं. काम कुशाल बिचारीनं थांबवला, तिचं का पोट भरायचं आहे का? आ काम थांबवल्यावर कशाला पेन घेतलाय? ती दिदीला वरडल दिदी तुला.
आणू आणू दे की ग.
अशी अशी अंगभर होती का साईन? आ आचन आहे. वैताग होऊन गेलाय जीवाला मात्र बाया. टेन्शन खरंच मित्रांनो तुम्हाला काय सांगायचं, माइंदाळ टेन्शन घरात. टेन्शन शिवाय दुसरा काय पायाच नाही. खा पी ही म्हणलं तरी खात बी नाही माणसात, करत नाही. हा खायचं बी नाही आणि करू बी द्यायचं नाही दुसऱ्याला. करायचं स्वतःच तर राहिलं राहिलं ना, दुसऱ्याला बी काय करू द्यायचं नाही.
काय र? हा वाकडं लावतोस का मला? पोरांची सुद्धा तिला काळजी नाही एवढी एवढीशा. तिला नुसतं सोनं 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 म्हणजे काय तर त्या सोन्यानं काय अप्रूप मासला आहे कुणा टावं, माणूस खायला सुद्धा एवढंही करत नाही वसा वसा, एवढं बिचारी सोन्याला करायला लागली. काय लिहिलंच मी? हॅलो, थोड्या वेळानं 5 मिनिटात करते, थांबा थोड्या वेळानं. हा ही मोबाईल दुसरा बी त्यांचा इथंच ठेवून घेतला होता म्या. स्वातीताईचा फोन आलाय सोलापूरवरनं, मग त्यांच्या नंबरवर करा म्हणून सांगायला पाहिजे तर थांबा थोड्या वेळानं करते म्हणली. मग तर काही टकोरीतच राहत नाही माझ्यावर. त्यांच्याकडे ही नंबर असतो म्हणून केला असेल त्यांना. काय झालं मग अशाने आल्यावर मला सोडायला चार्जिंग लावला घरात काढून, इथंच राहिला फोन. आयफोन तेवढा आहे संग त्यांच्या. लेकरं तरी काय इथं आई शांत बसते ती, काय सारखी उन्हात पळते ती, शेडकड जाते ती, इकडे येते ती. आणि सायकली खेळायला एक सायकल तर मुडली बघा पोरांनी, ते आपटून आपटून ती बारकी सायकल होती मागं टेकायचं होतं त्याला, टाकलं फोडून टाकली म्या घरात घालून त्या सायकलीला. मग ए काय हीच पोरगी लय आगाव आहे, जीव एवढा एवढाच आहे मोठी एवढा, पर ही करती या काय म्हणायचं ते सायकलला उचलती या, खाली आपण झोपवली असते तिला उचलून धरतीवर. लय मसाला भाजायचा माझा आता रात होती या, जनावर बिनावर कोंडून सांच्याला येणार आता ही नेहला मला. बघू आता सांच्याला चूल पेटलेली असते, मी इथंच मसाला भाजला का इथंच स्वयंपाक करणार आहे. ते थोडी थोडी पीठ इथं गव्हाचं पीठ नाही तेवढं कसलं, बाजरीचं आहे थोडंसं घरात, त्याच्या इथंच मी भाकरी करणार. भाकरी करून मग वर जायचं. कालवणाला काय नाही इथं तेवढं, मग कालवण जायचं वर जाऊन करायचं. मी बी आली तशी वांगी हुडकली आणि वांगी तिकडं वरच ते न्या म्हणलं ठेवायचं, तर संध्याकाळी ध्यानात राहायचं नाही. जर आता इथंच कालवण काय तर डाळ बीळ आहे का बघून डब्या बिब्यात हुडकून मुडकून सांच्याला कालवण भाकरी इथनं नेती करून. कटाळा येतोय व इथनं जर जायचं तिथं अजून पुन्हा संध्याकाळी करायचं आणि खायचं, लेकरं ही आहे ती करते खाते ती करते ती म्हणून. येत येत सकाळी अर्धा किलो गरा आणला होता, मग अशी गरा शिजवून दिला परासनी, शाळेत आल्यावर खाल्लंय त्यांनी.
लेकरं तर काय बसते ते काय शांत. भुका लेकरं म्हणले आता 5-5 मिनिटाला भुका लागते त्यात. इकडं पळ, तिकडं पळ, तिकडं पळ, इकडं पळ. आता दाब देऊन बघा, आता घरात बसवली ती. ऊन लागतंय व. ऊन असल्या तरच पडलं या उन्हानं, पण आजारी पडलं, कुठं काय झालं, कुठं बघावा. ती अनुसार खोडपत्री आहे बघा. या अनुला सोडायला पाहिजे होती ह्यांच्या संग माघारी तिकडं. उन्हात तिकडं शरडा मागं तिला तळू द्यायला पाहिजे होती, मग कळलं असतं पुरीला. एवढं एवढं आहे ते म्हणसाल पूनम ताई अशी का बोलते, लय पुरगी बी ती दमवते बघा. तीनदा आणो ही घेऊ नको, आणो ती घेऊ नको म्हणलं का हुडका मुडक्या हुडका मुडक्या करते. तांबे घेतय खेळाय, भांडी घेतय, दनादन वाजवतय, पुरींची दप्तरातली कंपास फेकतय उचलून, वह्या पुस्तकं काढतय, कुठंतरी एखादी टार दिवशी फाडतय. लय लेकरू इद्रूप आहे बघा ते. बारका हाय म्हणून वाटतंय पण पण इद्रूप बी हाय बरं का, पण हुशार बी माहिदार हाय. बोललेलं जतल्या तर ध्यानात राहतं त्याच्या. मला म्हणती पप्पा गेलं आपण हिथं असं सारं स्पष्ट, 2 वर्षाचं आहे, सारं स्पष्ट ना स्पष्ट बोलते. तुला नेलं नाही, मला इथं ठुलं, दीदी शाळेत नाही यायची होती अशी म्हणते. दीदी आली बघून, दीदी आली का, दीदी आली, दीदी आली करून नाचतंयच नाचतंय. ह्यांना म्हणलं सोडा आणून, तर 10 वाजल्या होत्या मला सोडलं तेव्हा. मग म्हणलं नको, 2 तास बसू का म्हणलं इथं, आणि लवकर कशाला येते ती चालत चालत आली. आओ काटा टोचलाय का लागले काय? काय लागले? केस कापाय आली ती बघा अनुची. सर माग माग घ्या पाय. कौलं का लोक रागानं बघते. उठ उठ पटकन, पळ घरात, घरात जा, जा घरात, पळ पळ घरात, घरात जा, खेळत बसा तिथं. तिथं कांदा तिखट लागतं, इथं मोहर बसलं का डोळ्यातून पाणी येते. आता हे करायचंय अजून नीटनीटकं हे कांदा चिरून घ्यावा म्हणलं आधी, ती लगेच चूल पेटवायची, नीटनेटकं करायचं. धना ही बघावं लागतं त्यात खडा खुडा, काड्या कुड्या असते त्या, आणि लगेच भाजायचं, चूल पेटवायचं, तसं टाकायचं. मसाला भाजला का, कांदा भाजला का मग मिरच्या भाजून घ्यायच्या. तुम्हाला सांगते, चटणी करायची म्हणलं ना तर येळला येळ लागतोयच बघा. मग आदल्या दिवशी निम अर्ध करून ठेवावं लागतं, मग कांदा चिरून नीटनेटकं करून मग तेव्हा होतंय. चला, कुणा कुणाला ऑर्डर पाहिजे असली तर मागवा. व्हॉट्सअप नंबर प्रत्येक व्हिडिओमध्ये दिला आहेच, त्या नंबरवर तुम्ही मेसेज करा, आम्ही इकडून ऑर्डर पाठवतो. किलोच्या भरणं मसाला देणार आहे बघा आम्ही, अर्धा किलो परवडत नाही. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय.